ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून कुरुंदवाड आगाराच्या ताफ्यात 5 नवीन बसेस दाखल. कुरुंदवाड आगार जयसिंगपूर येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून आधुनिक BS6 मानांकन प्राप्त नवीन 5 बसेस दाखल झाल्या आहेत. नुकतेच या बसेसचे पूजन जयसिंगपूर येथील बसस्थानकामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, कुरुंदवाड आगार व परिसरातील प्रवाशांची सततची वाढती गरज लक्षात घेऊन या भागाला अधिकाधिक वाहतूक सुविधा उपलब्ध करून देणे हे माझे प्राधान्य आहे. यापूर्वी माझ्या प्रयत्नातून 15 नवीन बसेस आगाराला मिळाल्या होत्या. आता आणखीन 5 बसेस दाखल झाल्यामुळे एकूण 20 बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना सुरक्षित, वेगवान आणि आरामदायी प्रवासाची सुविधा मिळणार आहे. नवीन दाखल झालेल्या या BS6 buses आधुनिक तंत्रज्ञानयुक्त असून कमी प्रदूषण करणाऱ्या व अधिक इंधन कार्यक्षम आहेत. त्यामुळे पर्यावरणपूरक प्रवासाबरोबरच प्रवाशांना अधिक आरामदायी अनुभव मिळणार आहे. या बसेस कुरुंदवाड आगारातून विविध मार्गावर धावणार असून तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील प्रवाशांची गैरसोय दूर होणार आहे. तसेच सदरची बसेस मिळाल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे विशेष आभार मानले आहेत. या उद्घाटन सोहळ्यात आगार प्रमुख नामदेव पतंगे, माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, माजी नगरसेवक बजरंग खामकर, पराग पाटील, अर्जुन देशमुख, आप्पासो खामकर, दादा पाटील चिंचवाडकर, रजनीकांत कांबळे, अमोल शिंदे, संभाजी कोळी, विनायक गायकवाड, विनायक खाडे, सचिन डोंगरे, सागर माने, बबन यादव, अशोक माळगे, सूरज भोसले, निवास वडर, प्रभाकर चौगले, आनंदा खाडे, रमेश धंगेकर, इम्रान शेख यांच्यासह आगर कर्मचारी व जयसिंगपूर परिसरातील प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.